हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. तर मी आहे बघा बाथरूममध्ये आंघोळीच्या. कपडे धुतले, थोडेसे राहिले होते कपडे, ते धुतले. हे बघा, एवढे कपडे राहिले होते धुवायचे, सॉक्स बिक्स मावची माझी, अजून चड्ड्या होत्या त्या टाकल्या पिळून. आज सुनबाई जरा ड्युटीला लवकर गेली सकाळच्या. सकाळची ड्युटीवरची मुलगी होती ना, तिचं लग्न आहे, मग त्या मुलीने घेतली सुट्टी. मग आता हिला तिच्या जागेवर सकाळचं जा बोलावले. मग आता गे- गेली दहा ते सहा, सहा वाजता सुटणार, सात तरी वाजणार तिला घरी यायला. तर चला कपडे वाळत घालते आता, धुतले ते कपडे. अजून एक रूम राहिली घास झाडायची. स्वयंपाक बिपाक करून गेली, सगळे भांडे बिंडे घासून. हे बघा, थांबा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हां, तर ह्या दगडाची मज्जा सांगते तुम्हाला. हे बघा, कपडे धुवायसाठी हे बघा खरबडीत दगड मी मुलीच्या तिथं मला घरापाशी दिसला गावाला, तर गावावरून आणलाय हा दगड मी कपडे धुण्यासाठी बघा. तर ह्याच्यावर आम्ही कपडे घासू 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 धुतो कपडे आम्ही, आपटतो, घासू घासू धुतो. तर कसा आहे दगड सांगा बघा, कसा आहे, खरबुडीत गोल आहे पाट्यावानी. गाडीत टाकून आणला मी गावावरनं. हे बघा एवढे कपडे धुतलेत, सॉक्स बिक्स वेगळं ठेवते मी, कपड्यात मिक्स करत नाही. घासून घेतलंय. हे बघा सगळं करून गेली ती, कपडे बिपडे धुवून गेली, थोडीशी राहिलेत. हे बघा भांडीसुद्धा घासून, हे बघा बेसिंग बिसिंग सगळं घासून, हे बघा चकाचक करून गेली सगळं. हे बघा भाजी केली, पावटा वाटाणा मिक्स भाजी केली. हे बघा मस्तपैकी सगळं करून गेली ती. हे बघा चपात्या, हे बघा रात्रीच्या कचोऱ्या राहिले ते शिळ्या. हे बघा तीन चार कचोऱ्या राहिल्या त्या, ती यश नसल्यामुळं राहिल्या, आता ती साधाळ्यागत झालेत. हे बघा चपात्या, हे का गरम आहे ते अजून, झाकून ठेवलं होतं तिने. चला तर मग आता तेवढे कपडे घालते वाळत आणि तेवढं घर गा झाडून घेते. इकडचं सुद्धा सगळं झाडून झोडून गेली ती, फक्त बघा ती साध्या फरशीची रूम राहिली झाडायची. हे बघा लेपटी धुतलेली वाळत टाकल्यात, काल धुतली होती तिने. चला हे कपडे नेते आता वाळत टाकायला. चला कपडे वाळत घालू आता आपण, एवढे आहेत ते वलनी घालते कपडे वाळत. हे सॉक्स वेगळंच ठेवते मी, वाळत घालते.
चला, सगळे कपडे वाळत घालते आता. ही काम रोज सुनबाय करते बरं का. थोडीशी कपडे राहिली होती, हे बघा धुतली मी आता. तर ही कपडे वाळत घालायचं बी सगळं सुनबाय करते, मी नाही काय करत. तर आज तिला लवकर जायचं होतं ना, मग आम्हीच लय उशिरा उठलो ना. उशिरा उठल्या उशिराच होतो ना आंघोळीला. आणि माझी एकतर लास्ट असते आंघोळ, त्यामुळं चाललाय कामाचा रपराडा. घातली कपडे वाळत. चला आता घर झाडूया. झाडू सुपली घेऊया. हे बघा, चलो एक रूम रह गया है, वो साफ करने का है रे बाबा. हे गोदड्या बघा किती छान आहेत. हे बघा मी मशीनवर शिवलेले आहेत. हे बघा छोट्या छोट्या, किती छोट्या छोट्या चिंध्या आहेत बघा. हे बघा इथं तर केवढीशी आहे का ही. तर या छोट्या छोट्या चिंध्या जोडून घाम आलाय बघा मला. सकाळचं नसतंय माझ्याकडं काम. छोट्या छोट्या चिंध्या जोडून पाल तयार केलं मी. काल ते पालच तयार करत होते, अजून चिंध्या आहेत माझ्या. पहिले मी लय प कपडे शिवलेले, आता बंद केलंय मी शिलाई काम. हे बघा पाठीमागे एक लेफ्ट आहे, दिसलं का? हे बघा पाठीमागे एक, ही दोन शिवले ती, अजून गावाला एक का काय आहे. आणि अजून ब हे बघा गटोळं, हे बघा शिवायचं ती जोडते मी. दोन दिवस झालं थोडं थोडं जोडते, पाल तयार करते. तर चला आता घर झाडून घेऊ. काल धुतली होती सुनबाईने. हे बघा नाजूक आपली बारीक बारीक पातळ शिवल्यात मी मशीनवर. कशा आहेत सांगा माझ्या गोधड्या बघा, आहे का? एवढं कोण जोडतं का बारीक बारीक चिंध्या, पण मी जोडलेत. काम नसलं की माझं तीच काम असतं, मशीनवर बसते. पोरगा खवाळतो पायासाठी बसते मी, ते नसला की शिवून घेते. चला तर मग घर झाडून घेऊया. चलो घर भी लेती हूँ झाड़ के.
घाम बघा, घाम बघा, आहे का गरम व्हायला लागले गरम. हे बघा, थोडंसं काम केलं बिगर पंख्यात तर गरम होतंय. हे बघा, नुसते घामाने गजभरली. माझा पण बी पी वाढतोय सारखा, एकशे साठ एकशे पासष्ट होतोय बी पी. परवा आली चेक करून, आता अजून बघू संध्याकाळी बिंध्याकाळी जाईल. तर गोदड्या कशा काय आहेत माझ्या सांगा. हे बघा, अजून एक भरायची इथं चाललंय माझं. चिंध्याच आहेत माझ्या सगळ्या. ती ब्लाऊज शिवलेले तुकडे, ब्लाऊज ड्रेस पहिले शिवलेले ना तुकडे आहेत. अजून एक ठिकं गावल गावाला. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला, इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास घरातल्या कामाचा लाईक करा, शेअर करा जरा व्हिडिओ आमचे, लाईक करा. नवीन कोण असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय बाय.